नमस्कार, माझे नाव साक्षी दत्तात्रय गवारे आहे. आमच्या शाळेचे नाव अण्णासाहेब आवटे विद्या मंदिर आहे. आज आम्ही जुन्नर पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. आम्हाला अवचरे साहेबांनी गन्स किंवा इतर गोष्टींबद्दल माहिती दिली. आम्हाला यापूर्वी पोलिसांची भीती वाटायची किंवा असं वाटायचं पोलीस वाईट आहेत, पण इथं आल्यानंतर आम्हाला पोलिसांबद्दल माहिती भेटली, त्यांची भीती वाटत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रज्वल नामदेव मुंडे. माझ्या शाळेचे नाव अण्णासाहेब आवटे विद्या मंदिर, जुन्नर. आज आमच्या पानसरे सरांनी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये शस्त्रांची माहिती देण्याबद्दल बोलवले व येथील असणारे अवचरे साहेब यांनी आम्हाला शस्त्रांबद्दल माहिती दिली. आपण जिम्मेदार नागरिक कसा असू शकतो किंवा मग पोलीस वाईटच नसतात याबद्दल त्यांनी चांगली माहिती सांगितली व आपण असलेली शस्त्र किंवा मग त्यांनी सांगितलेली माहिती याची नेहमी निष्ठा बाळगावी, आपण जिम्मेदार नागरिक म्हणून वावरलं पाहिजे याची आम्हाला जाणीव झाली. त्याबद्दल मी साहेबांचे धन्यवाद मानतो.
जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अवसरे साहेब यांनी आज महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त अण्णासाहेब आवटे विद्यामंदिरातील विद्यार्थ्यांना पोलीस दलातील शस्त्रे, त्याचबरोबर पोलीस दल कोणत्या प्रकारे कार्य करतं, मुलींबद्दल पोलीस दलाची असलेली जागरूकता याची सर्व माहिती दिली आणि त्यांनी जी माहिती दिली त्याबद्दल आमची शाळा आणि आमचे विद्यार्थी त्यांचे ऋणी राहतील, त्यांचे धन्यवाद करतो.
तर आज तुम्ही
महाराष्ट्र पोलीस दलाचा 2 जानेवारी हा रेझिंग डे म्हणून साजरा केला जातो. माननीय पोलीस महासंचालक यांच्या आदेशावरून आणि या संकल्पनेतून हा दिवस साजरा केला जातो. त्यामध्ये आपल्याला बरेचसे उपक्रम आपण राबवत असतो. त्यामध्ये एक छोटासा उपक्रम आहे, त्याच्यामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांना जे पोलिसांविषयी ज्या भावना असतात त्या चांगल्या त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण व्हावी, कायद्याची माहिती व्हावी आणि पोलीस हे आपले दुश्मन नसून किंवा कोणतरी वेगळे आपल्यावर अत्याचार करतात अशी भावना न करता पोलीस हे आपले कसे मित्र आहेत, पोलीस आपल्यासाठी काय सेवा करतात, आपण पोलीस स्टेशनला आल्यानंतर कशा पद्धतीनं आपली तक्रार नोंदवली जाते, पोलीस स्टेशनचं कामकाज कसं असतं याबद्दल, तसेच पोलीस दल जे हत्यार वापरतं ते हत्यार कोणकोणत्या प्रकारचे आहेत ते सुद्धा हत्यारं मुलांना हाताळण्याकरता देण्यात आलेले आहेत. आणि अशा पद्धतीने मुलांमध्ये जे भावना लहानपणीपासून जे पोलिसांची भीती दाखवली जाते, लहान बाळ असतानासुद्धा काही महिला त्या पोलिसांकडे बोट दाखवून ते हे पोलीस तुला पकडून नेतील असं सांगत असतात. त्यामुळे एक मनामध्ये काही कारण नसताना मनामध्ये भीती निर्माण झाली असते. ती भीती काढून टाकण्याचं काम आमच्या पोलीस दलातर्फे करण्यात येतं. आणि यामध्ये पानसरे सर, अण्णासाहेब आवटे विद्या प्रशाळा यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, त्यांचे प्रिन्सिपल आहेत त्यांनीसुद्धा जे आमचे विद्यार्थी आमच्या इथं पाठवून त्यांनी सहकार्य केलं आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना ज्ञानामध्ये भर टाकण्याचं काम केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि तसेच वाणी साहेब यांनीसुद्धा आमचे जे हे केलं आहे, सर्व डॉक्युमेंटेशन किंवा शूटिंग केलेलं आहे, त्याबद्दलसुद्धा मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
तसेच
तसेच सदरचे संकल्पनेमध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, आमचे अपर पोलीस अधीक्षक चोपडे साहेब, तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नरचे श्री रवींद्र चौधरी साहेब यांनी या कामी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. त्यामध्ये त्यांचीसुद्धा ही संकल्पना असून सर्व पोलीस स्टेशन स्तरावरती हा उपक्रम राबवला जात आहे.